नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे पुन्हा एकदा OOAcademy या ई लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आपण बघणार आहोत विविध परीक्षेमध्ये ज्या महाराष्ट्र किंवा केंद्र सरकारच्या योजना असतील, विशेषतः महिला आणि बालका संदर्भात, यामध्ये अंगणवाडी सुपरवायझर, सरळ सेवा आणि अंतर्गत भरतीकरिता, तसेच महिला बाल विकासची परीक्षा चालू आहे आणि समाज कल्याण परीक्षेकरिता या योजना तुम्हाला 2 ते 3 प्रश्न यावरती विचारले जातात. त्या संदर्भात आपण संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याकरिता तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल लाईक करायचा आहे आपण, तसेच जर आपण नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. त्याच्या अगोदर अकॅडमीमध्ये ज्या बॅच स्टार्ट झालेल्या आहेत त्याविषयी माहिती बघणार आहोत आपण. महिला व बाल विकास फास्टॅग रिव्हिजन बॅच असेल सर्व विषयासहित, त्यासोबतच तुमच्या आता 3 मार्च पासून समाज कल्याण परीक्षा सुरू होत आहे. गृहपाल, वरिष्ठ कनिष्ठ समाज कल्याण निरीक्षक करिता सर्व विषयासहित तुम्हाला बॅच जॉईन करता येणार आहे. अगदी कमी शुल्क आहे, 555 रुपयामध्ये तुम्हाला एक्झाम होईपर्यंत ही व्हॅलिडिटी मिळणार आहे. यामध्ये जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण असणार आहे, टेस्ट सिरीज, ई बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये अवेलेबल होणार आहेत. आपला जास्त वेळ न घेता पहिली योजना बघूया आपण, माझी लाडकी बहीण योजना कधी सुरू झालेली आहे, सर्वांची आवडती योजना. ओके, या योजनेसंदर्भात तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो. सुरुवात झालेली आहे 28 जून 2024, म्हणजे मागच्या वर्षीच ही योजना सुरू झालेली आहे. या योजना कशासाठी सुरू झालेली आहे बघा, राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी, त्यांच्या आर्थिक आरोग्य आणि पोषणामध्ये सुधारणा करणे, कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्याची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राज्य सरकारने 28 जून 2024 रोजी मान्यता दिलेली आहे. तारीख जरी आपल्याला योजनेसंदर्भात माहिती असेल परंतु तुम्हाला तारीख विचारली जाऊ शकते, लक्षात ठेवायचे. त्यानंतर उद्देश, राज्यातील महिला आणि मुलींना पुरेशा सोयी सुविधा उपलब्ध करून रोजगार निर्मितीस चालना देणे, प्रोत्साहन देण्याकरिता, त्यासोबतच त्यांच्या आर्थिक सामाजिक पुनर्वसन करणे, राज्यातील महिला स्वावलंबी आणि आत्मनिर्भर करणे, तसेच राज्यातील महिलांच्या व मुलींच्या सशक्तीकरणाला चालना देण्यासंदर्भात ही योजनेचे मुख्य उद्दिष्ट आहे. स्वरूप बघा, आधार लिंक केलेल्या थेट लाभ हस्तांतरण म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर DBT द्वारे त्यांच्या बँक खात्यामध्ये दरमहा 1500 रुपये आर्थिक लाभ दिला जातो. मार्च 2025 पासन 2100 रुपये अकाउंट मध्ये येणार आहेत. म्हणजे 1500च आता अर्थसंकल्प मंजूर होईल, अर्थसंकल्पामध्ये तरतूद करून 2100 रुपये दरमहा महिलांना त्यांच्या खात्यामध्ये डायरेक्ट ट्रान्सफर केले जाणार आहेत. याकरिता राज्यातील जे लाभार्थी आहेत महिला, त्यांचं वयोमर्यादा वयोगट किती आहे, 21 ते 65 च्या दरम्यान ज्या महिला आहेत त्यांना याचा लाभ घेता येणार आहे. तसेच एका कुटुंबातील विवाहित, एक अविवाहित महिला, विधवा असतील किंवा घटस्फोटित परित्यक्त्या असतील किंवा निराधार महिला, त्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. बघा, परीक्षेमध्ये तुम्हाला योजनेवरती कशा स्वरूपाचे प्रश्न विचारले जातात, योजनेची सुरुवात कधी झालेली आहे, स्वरूप काय आहे योजनेचं, लाभार्थी कोण आहेत आणि त्यामध्ये किती तुम्हाला निधी मिळतो, ओके, लाभ किती मिळतो, त्या संदर्भात प्रश्न ऑब्जेक्टिव्ह स्वरूपामध्ये विचारला जातो. त्यानंतर जे आहे बेबी केअर किट योजना. बेबी केअर किट योजनेची सुरुवात झालेली आहे 26 जानेवारी 2019 साली. बेबी केअर किट योजना महाराष्ट्र शासनाच्या वतीने 26 जानेवारी 2019 पासून सुरू करण्यात आलेली आहे. या योजनेनुसार आपल्याला शासकीय रुग्णालय अथवा प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये पहिल्या प्रसूतीवेळी जन्माला येणाऱ्या नवजात बाळाला 2000 रुपये किमतीचे त्याच्या उपयोगामधील असलेले जे साहित्य आहे त्याला त्या बेबी केअर किट योजनेअंतर्गत त्याचा लाभ त्यांना मिळणार आहे. त्यामध्ये बघा, मिशन इंद्रधनुष्य 5.0 योजना 14 ऑक्टोबर 2023 म्हणजे अलीकडे सुरू झालेली आहे. हा भारत सरकारचा उपक्रम आहे, म्हणजे केंद्र सरकारची योजना आहे, ज्याचा उद्देश देशातील लसीकरण जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणामध्ये लसीकरण मध्ये सुधारणा करणे. जे लस प्रतिबंधक रोगाविरुद्ध लहान मुले आणि गर्भवती महिला आहे त्यांचं लसीकरण करण्यावरती लक्ष केंद्रित करणे. मिशन इंद्रधनुष्य 5.0 2023 मध्ये लॉन्च करण्यात आलेली आहे. विद्यमान लसीकरण पायाभूत सुविधामधील तफावत दूर करणे यावरती विशेष लक्ष केंद्रित केलं जाणार आहे. यामध्ये गोवर आणि रुबेलाचे मोठ्या प्रमाणामध्ये उच्चाटन करण्यासंदर्भात किंवा त्याचं निर्मूलन करण्यासंदर्भात उद्दिष्ट ठेवण्यात आलेलं आहे. मिशन इंद्रधनुष्य 5.0 जी सुरुवात झालेली आहे 14 ऑक्टोबर 2023 साली. ओके, एकदम हळूवार वगैरे आपण घेत आहोत, 10-15 मिनिटाचा जो व्हिडिओ झाला तरी चालेल, पण तुम्हाला संपूर्ण जे माहिती आहे, सुरुवात, त्याचं टार्गेट काय आहे, ओके, त्यानंतर लाभार्थी कोण आहे, स्वरूप वगैरे सर्व आपण एकंदरीत सांगत आहोत. त्यानंतर मिशन इंद्रधनुष्य योजना आहे जी की 25 डिसेंबर 2024 रोजी मिशन इंद्रधनुष्य 5.0 आहे आणि मिशन इंद्रधनुष्य फक्त योजना आहे. 25 डिसेंबर 2014 रोजी 0 ते 2 वर्ष वयोगटातील बालक आणि गरोदर महिला यांच्यासाठी योजना सुरू करण्यात आलेली आहे. बघा उद्दिष्ट काय दिलेले आहे, 2020 पर्यंत 2 वर्षापर्यंतची बालके आणि गरोदर महिला यांचे पूर्ण लसीकरण करणे हा त्याचा प्रमुख उद्देश आहे. वयोगट तुम्हाला विचारला जातो 0 ते 2 वर्षापर्यंतची बालके आणि गरोदर महिला यांचे लसीकरण. त्यानंतर भारतातील ज्या जिल्ह्यामध्ये फार कमी प्रमाणामध्ये लसीकरण झाले होते त्यावेळी 201 जिल्हे होते निवडण्यात आले होते व त्या 201 जिल्ह्यामध्ये मिशन इंद्रधनुष्य जर विचारलं तर लसीकरणासंदर्भात ही योजना सुरू करण्यात आलेली होती. महाराष्ट्रातील 7 जिल्ह्यांचा समावेश होता, 201 भारतातील होते, त्यापैकी 7 जिल्हे महाराष्ट्रातील, त्यापैकी त्यामध्ये 12 महानगरपालिकेमध्ये मिशन इंद्रधनुष्य योजना सुरू करण्यात आली होती. त्यामध्ये महाराष्ट्रातील 7 जिल्हे पुढील प्रमाणे आहे. तुम्हाला जिल्ह्याचा क्रम किती जिल्हे होते, 7, 7 पैकी कोणता जिल्हा नव्हता असं 4 पैकी एक चुकीचं दिलं जाऊ शकते आणि 3 बरोबर दिले जाऊ शकतात. त्यापैकी तुम्हाला हे 7च्या 7 जिल्हे माहित असायला पाहिजे. नाशिक, धुळे, जळगाव उत्तर महाराष्ट्र झालं.
त्यानंतर ठाणे, कोकण, नांदेड, हिंगोली, बीड, मराठवाडा, नांदेड, हिंगोली, बीड, किती झाले? 1, 2, 3, 4, 5, 6 आणि 7. 3 जिल्हे मराठवाडा, 3 उत्तर महाराष्ट्र आणि 1 कोकणामधील ठाणे. ओके, लक्षात ठेवण्याच्या दृष्टीने तुम्हाला योग्य प्रमाणात म्हणजे योग्य स्वरूपामध्ये सांगितलेलं आहे, कसं लक्षात ठेवायचं. त्यानंतर फक्त 7 आजारांचा यामध्ये समावेश होता. बघा 7 जिल्ह्यामध्ये आणि 7 आजारावरती 7 आजाराचं निर्मूलन करण्यासंदर्भात ही योजना सुरू करण्यात आली होती. त्या आजार बघा कोणकोणते आहेत, क्षयरोग टीबी, त्यानंतर गोवर मिसल्स असे म्हणतो आपण, त्यानंतर कावीळ बी म्हणजे हेपॅटायटिस बी, पोलिओ, गटसर्प, डिप्थेरिया, डांग्या खोकला, हुपिंग कफ असे म्हणतो किंवा टिटॅनस, धनुर्वात यांच्या धनुर्वात. नंतरच्या कालावधीत अजून 4 आजारांचा त्यामध्ये समावेश करण्यात आला, म्हणजे पहिले 7 आणि नंतर 4, 11 रोग, 11 आजारांचं निर्मूलन करण्याकरिता मिशन इंद्रधनुष्य पहिला टप्पा जानेवारी 2015 ते जून 2015 असा होता. त्यानंतर पुढे ऑगस्ट 2015 पर्यंत तो वाढवण्यात आलेला आहे. त्यानंतर दुसरा टप्पा बघा, 7 ऑक्टोबर 2015 या दिवशी योजनेचा दुसरा टप्पा सुरू करण्यात आलेला आहे. त्यामध्ये दुसऱ्या टप्प्यामध्ये 4 आजारांचा अजून समावेश इन्क्लूड करण्यात आलेले आहेत. तिसरा टप्पा बघा, 7 एप्रिल 2016, आपल्याला माहिती आहे 7 एप्रिल कोणता दिवस आहे, जागतिक आरोग्य दिन. या दिवशी तिसरा टप्पा सुरू करण्यात आलेला आहे. कोविड-19 या महामारीमुळे ज्या बालकांना किंवा गरोदर महिलांना नियमित लसीकरण मिळाले नाही, त्यांचे लसीकरण करणे त्याचं उद्दिष्ट ठेवण्यात आलेलं होतं. चौथा टप्पा 7 एप्रिल 2017 मध्ये सुरू झालेला आहे. त्यानंतर नेक्स्ट योजना आहे 41 नंबरची पाळणा योजना. मिशन इंद्रधनुष्य योजना झालेली आहे. त्यानंतर पाळणा योजना केंद्रीय महिला आणि बाल विकास मंत्रालयाअंतर्गत पाळणा योजनेअंतर्गत संपूर्ण भारतातील अंगणवाडी केंद्रामध्ये 17,000 पाळणाघरे उभारण्याची उद्दिष्ट ठेवण्यात आलेलं आहे. यामध्ये उद्दिष्ट सुरक्षित डे केअर सुविधा प्रदान करणे, म्हणजे जे लहान बालक आहे त्यांचं पालन पोषण करण्यासंदर्भात ही योजना आहे. डे केअर, मुलांचे संज्ञानात्मक पोषण आणि आरोग्य विकास वाढवणे, तसेच 2022 मध्ये 37% पर्यंत पोहोचलेल्या कर्मचाऱ्यांमध्ये महिलांचा सहभाग वाढवल्याने क्रेशेसचा हा विस्तार भावी पिढ्यांच्या विकासासाठी महिलांना पाठिंबा देण्यासाठी एक ठोस प्रयत्न करण्यात आलेला आहे. त्यानंतर जुलै 2022 मध्ये महिला आणि बाल विकास मंत्रालयाने मिशन शक्ती अंतर्गत राष्ट्रीय क्रेच योजनेचे पालन योजनेमध्ये नूतनीकरण करण्यात आलेलं आहे. त्यानंतर सखी सावित्री समिती बघूया काय म्हणते, कोणती योजना आहे. सुरुवात 2023 मध्ये झालेली आहे. राज्यातील सर्व शाळांमध्ये मुलींच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने त्यांचा निकोप आणि समतामूलक वातावरण निर्मितीसाठी शासन स्तरावरती या विविध स्वरूपाच्या सखी सावित्री समितीचं सुरुवात करण्यात आलेली आहे.
यामध्ये समितीची रचना शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष असणार आहेत. यामध्ये शाळेतील महिला शिक्षक प्रतिनिधी सदस्य, समुपदेशक, वैद्यकीय क्षेत्रातील तज्ज्ञ आणि अंगणवाडी सेविका. अजून कोण सदस्य असणार आहेत? पोलीस पाटील, ग्रामपंचायत सदस्य, महिला प्रतिनिधी, पालक, यामध्ये महिला प्रतिनिधी असणार आहेत. शाळेतील विद्यार्थी प्रतिनिधी 2, विद्यार्थिनी व विद्यार्थी 2 2 म्हणजे 4. त्यानंतर शाळेचे मुख्याध्यापक हे सदस्य सचिव असणार आहेत या समितीचे. आणि अध्यक्ष कोण असणार आहे? शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष. त्यानंतर नवोदय विद्यालय ही योजना कधी सुरू झालेली आहे? 1985 साली ग्रामीण भागातील गुणवंत विद्यार्थ्यांना उच्च शिक्षण देण्यासंदर्भात प्रत्येक जिल्हा स्तरावरती नवोदय विद्यालय उभारण्यात येणार होतं. येण्या म्हणजे सुरुवात करण्याकरिता 1985 साली नवोदय विद्यालय योजना सुरू करण्यात आलेली आहे. यामध्ये 6वी ते 12वी दरम्यान शिक्षण प्रोव्हाइड केलं जातं. भारतातील पहिले नवोदय विद्यालय अमरावती महाराष्ट्रातील आणि हरियाणातील झज्जर या ठिकाणी सुरू करण्यात आलेले. बघा, प्रश्न बऱ्याच वेळा विचारण्यात आलेला आहे. भारतातील पहिले नवोदय विद्यालय कुठे सुरू झालेलं आहे? तर महाराष्ट्रातील अमरावती जिल्हा आणि हरियाणातील झज्जर या दोन ठिकाणी पहिले नवोदय विद्यालय सुरू झालेले आहे. त्यानंतर कस्तुरबा गांधी बालिका विद्यालय योजना जुलै 2024 मध्ये सुरू, सॉरी जुलै 2004 मध्ये सुरू झालेली आहे. महत्वाची योजना आहे. बघा कोणासाठी? 1 एप्रिल 2007 पासून ही योजना सर्व शिक्षा अभियानाची, जी 2001 मध्ये सर्व शिक्षा अभियान सुरू झालेली आहे, या योजनेमध्ये अंतर्भाव करण्यात आलेला आहे. उपयोजना म्हणून ही कार्यरत आहे. अनुसूचित जाती जमाती बघा SC आणि ST करिता, तशी इतर मागास वर्ग, OBC आणि अल्पसंख्याक वर्गातील मुलींना 6वी ते 8वीच्या शिक्षणासाठी राहण्याची सोय असणाऱ्या शाळांची निर्मिती करणे. तसेच 2018 पासून 8वी ते 12वी पर्यंतच्या मुलींसाठी योजना लागू करण्यात आलेली आहे असं केंद्र शासनाने जाहीर केलेलं आहे. बघा कोणासाठी आहे कस्तुरबा गांधी बालिका योजना? SC ST मधील मुला मुलींकरिता, OBC मधील आणि अल्पसंख्याक वर्गातील मुलींना 6वी ते 8वी आणि 2018 पासून 8वी ते 12वी पर्यंतचा हा स्तर वाढवण्यात आलेला आहे. त्यानंतर उडान योजना आहे, केंद्र सरकारची 2014 मध्ये सुरू झालेली आहे. अभियांत्रिकी क्षेत्रातील मुलींचा सहभाग वाढविण्यासाठी केंद्र शासनाने माध्यमिक शिक्षण मंडळाकडून उडान ही योजना राबविण्यास सुरुवात केलेली आहे. यामध्ये IIT सारख्या अभियांत्रिकी महाविद्यालयामध्ये मुलींचं प्रमाण खूप कमी आहे, ते प्रमाण वाढवण्याकरिता उडान नावाची योजना केंद्र सरकारने 2014 मध्ये पहिल्या कालावधीमध्ये सुरू करण्यात आलेली आहे नरेंद्र मोदी यांच्या सरकारमध्ये. त्यानंतर राष्ट्रीय पाळणाघर योजना आहे. सुभद्रा योजना ही ओडिसा राज्याची आहे, 23 ऑगस्ट 2024 मध्ये सुरू झालेली आहे. 21 ते 60 वर्ष वयोगटातील महिलांना 2 हप्त्यात वार्षिक 10,000 रुपये देण्यात येणार आहेत. म्हणजे एका हप्त्यात 5,000, दुसऱ्या हप्त्यात 5,000 असे तुम्हाला वार्षिकी ओडिसा राज्यामार्फत 21 ते 60 वर्ष वयोगटातील महिलांना 10,000 रुपयाचा 2 हप्त्यामध्ये वितरण केलं जाणार आहे. तिचं सुरुवात 23 ऑगस्ट 2024 रोजी झालेली आहे. त्यानंतर स्वच्छ भारत मिशन आहे, 48 नंबरची योजना आहे.
भारत सरकारने स्वच्छ भारत मिशन सुरू केलेले आहे. रस्ते आणि पायाभूत सुविधा स्वच्छ आणि कचरामुक्त ठेवण्याच्या उद्देशाने ही योजना राष्ट्रीय स्तरावरती सुरू करण्यात आलेली आहे 2 ऑक्टोबर 2014, म्हणजे महात्मा गांधी यांच्या जयंती दिवशी. राष्ट्रपिता महात्मा गांधी यांनी देशाला गुलामगिरीतनं मुक्त केलेले आहे, पण त्यांचे स्वच्छ भारताचे स्वप्न अजूनही पूर्ण झालेले नाहीये. त्यामुळे महात्मा गांधींनी आजूबाजूच्या लोकांना स्वच्छता राखण्याचे शिक्षण देऊन राष्ट्राला उत्कृष्ट संदेश दिला होता. त्या संदेशाचं अनुकूलन करून वैयक्तिक, क्लस्टर आणि सामुदायिक शौचालय बांधून उघड्यावरती शौचास जाण्याची समस्या कमी करणे किंवा दूर करणे हे स्वच्छ भारत योजनेचं प्रमुख उद्दिष्ट आहे. त्यानंतर अकॅडमीमध्ये ज्या परीक्षा होऊ घातलेल्या आहेत, समाज कल्याण बॅच याकरिता समाज कल्याण बॅच, फास्टॅग रिव्हिजन बॅच सुरू झालेली आहे. सर्व विषयासहित ही बॅच अवेलेबल असणार आहे. त्यासोबतच महिला व बाल विकास असेल, अंगणवाडी सुपरवायझर जे नवीन भरती येणार आहे, अंतर्गत आणि सरळ सेवा दोन्ही पण जाहिराती येणाऱ्या एका महिन्यामध्ये प्रसिद्ध होणार आहेत. सरळ सेवेची 128 आणि अंतर्गत अंगणवाडी सुपरवायझरची 272 पदाची जाहिरात येणार आहे. याकरिता आपण रेग्युलर बॅच सुरू आहे अंगणवाडी सुपरवायझरची, त्यासोबत मेंटरशिप बॅच पण अवेलेबल आपल्याकरिता करून देण्यात आलेली आहे. याकरिता आपल्याला 8010457760 या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. ओके, तसेच आपल्याला जर व्हिडिओ आवडला असेल, महत्त्वाच्या योजना सांगितलेल्या आहेत आजच्या क्लासमध्ये, त्याकरिता तुम्हाला लाईक करायचा आहे. तसेच जर आपण नवीन असाल तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. ओके, धन्यवाद सर्वांचे. पुन्हा भेटूया नेक्स्ट अपडेट व्हिडिओमध्ये.